पहा, आज आपण नवीन वाक्य शिकूयात. मराठी वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर काय करायचं? अगोदर वाक्य वाचायचं आहे. वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करा. वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पहा इथं, तो झोपत आहे. वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा. या वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की काही विचार करूच नका तुम्ही. आहे वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे हा शब्द वर्तमान काळातील वाक्य आहे हे दर्शवते आपल्याला. तो झोपत आहे. त झोपत, शेवटी त आहे. त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. झोपत, झोपत म्हणजे झोपण्याची क्रिया सध्या चालू आहे. हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम, आहेत साठी आर, आहे साठी इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात आहे साठी. आता त्याच्या कर्त्यानुसार पाहायचं आपण काय करू, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ. आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. तो नंबर 1, झोपत नंबर 2, आहे नंबर 3. 1, 2, 3 हे क्रमी सलग दिलेले आहे, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम बदलतो आहे. 1 नंबरचा क्रम तो 1 नंबरला येतो. 1 नंबर झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द 2 नंबरला येतो, म्हणजे नंबर 3. 1, 3 आणि राहिला नंबर 2. कसं असतंय? कर्ता, क्रियापद आणि कर्म असं इंग्रजीत असतंय. 1 नंबरला काय आहे? तो आहे. तोला ही, याची ही म्हणजे तो, तो कर्ता आहे, 1 नंबरला आलेला आहे. तोला इंग्रजीमध्ये ही म्हणतात, ही. 3 नंबरला काय आहे? आहे आहे. आहेला इथं काय घ्यायचं? He is येणार आहे. I S is म्हणजे आहे, AM M म्हणजे आहे, ARE R म्हणजे आहेत, I S is म्हणजे आहे. इज हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? एकवचनी कर्ता असेल तर. एकवचनी कर्त्यासाठी चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी इज. तो एकवचनी कर्ता आहे म्हणून इथं इज आलेला आहे. इथं मी असतं तर एम आलं असतं. मी झोपत आहे.
I am, A M am आलं असतं इथं. इथं तो एकवचनी कर्ता आहे म्हणून इज आलेला आहे. आहे साठी is, I S is म्हणजे आहे. He is झोपत, झोपण्याची क्रिया चालू आहे. मग काय येणार आहे इथं? SLEEP, sleep. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. मूळ क्रियापद काय आहे? SLEEP, sleep म्हणजे झोपणे. Sleep, slept, slept, sleeps, sleeping ही क्रियापदाची रूपे आहेत. मग चालू काळामध्ये, चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळ जर असेल तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. म्हणजे इथं SLEEP ING प्रत्यय लागलेला आहे बघा. SLEEP ING प्रत्यय हे केव्हा? चालू काळामध्ये. चालू भूतकाळ असेल, वर्तमान काळ असेल, भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. इज आलं तर ING प्रत्यय लागणार. He is sleeping. आता तो खोटं बोलत आहे. तो नंबर 1, खोटं बोलत नंबर 2 आहे नंबर 3. क्रम असंच घ्यायचा आहे. कर्ता 1 नंबरला, कर्त्यानंतर क्रियापद, क्रियापदानंतर कर्म. 1 नंबरला तोला ही, ही झाल्यानंतर काय घ्यायचंय? डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. तोला ही आलेला आहे, आता आहे घ्यायचा आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. He is खोटं बोलत. LIE लाय म्हणजे खोटे बोलणे. लाय, ले, लेन, लाईज, लाईंग ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं कोणतं रूप येणार आहे? सगळ्यात शेवटचं पाचवे रूप, LYING lying, LYING lying. LI lie मूळ क्रियापद आहे आणि इथं लाईंग म्हणजे क्रियापदाचे पाचवे रूप. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. ING प्रत्यय हे चालू काळामध्येच लागतो. इज आलेला आहे आणि ING प्रत्यय लागलेला आहे. He is lying. पहा पुढचं वाक्य काय आहे, अगोदर आपण वाचूयात. मी इंग्रजी बोलायला शिकत आहे. शिकत, शेवटी शिकत, त नंतर आहे आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणले की वर्तमान काळ, पण इथं शिकत तर नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आता एक नंबरला काय घ्यायचं? एक नंबरला कर्ता घ्यायचा. मी कर्ता आहे, मीला आय. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. इथं सगळ्यात शेवटी काय आहे? आहे आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. आहेला एम येणार आहे. एम एम म्हणजे आहे. एम एम हे सहाय्यकारी क्रियापद फक्त मी साठी आहे, इतर कोणत्याही कर्त्यासाठी नाही. I, we, you, you, they, he, she, it. आणि मुलगा असेल, मुलगी असेल, आई असेल, वडील असतील, हे कर्ता आहेत. या कर्त्यांसाठी एम हे नाही, फक्त मी साठी आहे. फक्त मी साठी एम येणार आहे. इथं तो इंग्रजी बोलायला शिकत आहे, ही एम कधी येणारच नाही. ही एम नाही, फक्त I am. I असलं की एम, पण केव्हा येणार आहे? चालू वर्तमान काळातच. चालू वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. आता कर्ता एक नंबरला घेतलेला आहे. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. सगळ्यात शेवटी आहे बघा आहे. आहेसाठी एम आलेला आहे. आता एक नंबर झाला, सगळ्यात शेवटचा शब्द झाला. आता उलट क्रमाने यायचं. आहेच्या अगोदर इथं काय आहे? शिकत. हे मूळ क्रियापद आहे. शिकणे, LEARN, learn म्हणजे शिकणे. Learn, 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 learns, learning ही क्रियापदाची रूपे आहेत. शिकणे हे मूळ क्रियापद आहे. LEARN, learn म्हणजे शिकणे हे मूळ क्रियापद आहे. आणि हे बाकीचे सगळे काय आहेत? क्रियापदाची रूपे आहेत. चालू वर्तमान काळामध्ये, चालू वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये क्रियापदाचे पाचवे रूप येणार. म्हणजे मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय केव्हा लागतो? चालू काळामध्ये. इथे एम आलेला आहे तर ING प्रत्यय येणार. I am. आता शिकतला काय येणार आहे? लर्निंग येणार आहे. LEARNING, learning. LEARN, learn हे मूळ क्रियापद आहे आणि इथं ING प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे चालू काळामध्ये ING प्रत्यय लागतो. I am learning, शिकत झालं. आता बोलायला, बोलणे, बोलायला, शेवटी ला आहे तर टू येणार.
टू स्पीक, हे लासाठी टू येणार आणि बोलण्याला speak, SPEAK, speak. To speak म्हणजे बोलायला. बोलायलासाठी टू स्पीक आणि इंग्रजी to speak English, ENGLISH. I am learning speak English नाही, I am learning to speak, कारण इथं बोलायला आहे, शेवटी ला आहे म्हणून इथं टू आलेला आहे. टू स्पीक म्हणजे बोलायला. मीला I, आहेला एम, शिकतला लर्निंग, बोलायला टू स्पीक, इंग्रजीला English. I am learning to speak English. बघा, वाक्य मी फळ्यावर लिहिलेली आहे. मी भांडे घासत आहे. मी घरचा अभ्यास करत आहे. तो अंघोळ करत आहे. मी अंघोळ करत आहे. ट्रेन येत आहे. मॅडम येत आहेत. पाऊस पडत आहे. पुन्हा पाऊस पडत आहे. जोराचा पाऊस पडत आहे. वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्याच्या शेवटी आहे हा शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणलं वर्तमान काळातील वाक्य आहे. पण कोणत्या वर्तमान काळातील? चालू वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. मग कसं ओळखायचं? पहा इथं मी भांडे घासत आहे, तर नंतर आहे आहे. मी घरचा अभ्यास करत आहे, तर नंतर आहे. प्रत्येक वाक्यात तुम्ही पहा, त आहे, त आहे, त आहे, त आहे. त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणतात. ही सर्व वाक्ये चालू वर्तमान काळातील आहेत. पहा, मी भांडे घासत आहे. मी हे कर्ता आहे, एक नंबरला आहे. I am doing the dishes. I am doing the dishes. मी घरचा अभ्यास करत आहे. I am doing my homework. तो अंघोळ करत आहे. He is having a bath. मी अंघोळ करत आहे. I am having a bath. Train येत आहे. A train is coming.
मॅडम येत आहेत. Madam is coming. पाऊस पडत आहे. It is raining. पुन्हा पाऊस पडत आहे. It is raining again. जोराचा पाऊस पडत आहे. It is raining heavily. पाहितं मी साठी आय आलेला आहे आणि आहे साठी एम आलेला आहे. मीला आय, आहेला एम, तोला ही, आहेला is, Meela I, आहेला M. Train, a train कर्ता आहे, आहेला is. Madam, madam आहेत, मॅडम येत आहेत म्हणजे इथं आहेतला इज आलेला आहे. पाऊस पडत आहे, पाऊसला it is. पाऊस, वारा, थंडी असेल त्याला it is म्हणायचं, the rain असं म्हणायचं नाही. It is raining म्हणजे प्रत्येक शब्द पहा तुम्ही, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे.